शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणाचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहेत. शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. नंबर 2, भगवान शिवाच्या पूजेमध्ये या 7 वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजे. पहिली वस्तू आहेत ते म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे, भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहेत तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत. स्वर्णमालेचे एवढे महत्त्व नाही आहेत तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहेत. त्यामुळे भगवान शिवाच्या शिवलिंगावर पूजेमध्ये बेलपत्र असावे. नंबर 3, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहेत. नंबर 4, तिसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाला चंदन.